नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमाबद्दल महत्त्वाची अपडेट याच चॅनलवरती आपल्याला प्रत्येक वेळी मिळत असते. मित्रांनो, आता जरी पीक विमा मिळाला जरी असला तरी पीक विम्याचे पैसे याच खात्यावरती मिळणार आहे, कारण तुमचे बँक खाते महत्त्वाचे म्हणजे आधार कार्डला लिंक असणे गरजेचे आहे. कारण मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना अनुदान असो किंवा नुकसान भरपाई असो, सर्व पैसे हे DBTच्या माध्यमातून येत असतात. तर आपले खाते आधार कार्डला लिंक असणे म्हणजे DBTला ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. महत्त्वाचे म्हणजे माझे खाते DBTला ॲक्टिव्ह आहे की नाही हे कसे शोधावे, आता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच शेतकरी योजना, शेतकऱ्यांची महत्त्वाची माहिती, पीक विम्याबद्दल माहिती अशी महत्त्वाची अपडेट या चॅनलवरती आपल्याला दररोज मिळत राहील. तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता DBTला ॲक्टिव्ह खाते लिंक आहे की नाही हे कसे शोधावे ते बघूया मोबाईलमधून. तर मित्रांनो, येथे गुगलमध्ये आल्यानंतर येथे आपण आपल्या आधार कार्डची येथे वेबसाईट येथे सर्च करावी. त्यानंतर मित्रांनो, येथे सर्चमध्ये माय आधार यामध्ये आपण सर्च करावे. माय आधार टाकल्यानंतर मित्रांनो, येथे खाली तुम्ही येथे स्क्रोल केल्यानंतर येथे माय आधार यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे आधार कार्डची येथे तुम्हाला वेबसाईट अशी दिसेल. त्यानंतर येथे खाली आल्यानंतर आधार सर्व्हिसेस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा येथे आपण येथे खाली येथे स्क्रोल करावे. तर मित्रांनो, येथे आधार लिंकिंग स्टेटस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा असा येथे इंटरफेस दिसेल. यावर तुम्हाला लॉग इन येथे करावे लागेल. तर मित्रांनो, येथे लॉग इन केल्यानंतर खाली तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. येथे खाली तुम्ही स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, असा पुन्हा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येईल. त्यामध्ये तुम्ही येथे तुमचा येथे आधार इंटर आधार नंबर यावर आपला येथे आधार नंबर आपण येथे टाकावा. तर मित्रांनो, तर येथे आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो येथे पुन्हा येथे इंटर कॅप्चा यामध्ये आपला येथे कॅप्चा आपण येथे टाकून घ्यावा. जर मित्रांनो येथे तुम्हाला कॅप्चा जर समजला नसेल तर तुम्ही येथे पुन्हा येथे कॅप्चा बदलवू शकता. तर मित्रांनो येथे कॅप्चा टाकल्यानंतर येथे log in with OTP यावर आपण क्लिक करावे.
बघा बघा हो.
यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला येथे OTP आलेला आहे, तो OTP आपण येथे टाकून घ्यावे. तर मित्रांनो येथे OTP आलेला आहे. तर मित्रांनो येथे OTP टाकल्यानंतर लॉग इन यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केले तर मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता की तुम्हाला येथे पुन्हा येथे असा इंटरफेस दिसून येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर यामध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर बघू शकता आणि यामध्ये तुम्ही तुमचे बँकेचे नाव, बँक सीडिंग स्टेटस. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही बँक सीडिंग येथे बघू शकता की आधार कार्डला येथे लिंक ॲक्टिव्ह आहे की नाही. तर येथे ॲक्टिव्ह दिलेलं असेल तर ॲक्टिव्ह असेल, नसेल तर येथे ॲक्टिव्ह नसेल. तर मित्रांनो येथे लास्ट अपडेट तुम्हाला येथे सर्व माहिती येथे दाखवलेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचे खाते आधार कार्डला लिंक केले आहे की नाही व DBTला जोडले आहे की नाही, तरच तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही अनुदानाचे पैसे व पीक विम्याचे पैसे याच खात्यावरती मिळतील. तर मित्रांनो असा महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.